आज मोहोळ या ठिकाणी मुस्लिम समाज व इतर समाजाची लोक सगळे मिळून या ठिकाणी एक जाहीर निषेध मूक मोर्चा काढण्यात आला. विषय असा आहे की महंत रामगिरी महाराज यांनी नाशिक येथे प्रेक्षित मोहम्मद पैगंबर यांच्या चारित्र्यावर त्यांनी अपशब्द वापरून मुस्लिम समाजाची भावना दुखवल्या. तसेच कलकत्ता येथील महिला डॉक्टरवर झालेले अत्याचार तसेच बदलापूर बदलापूर येथील अल्पवयीन मुलीवर यांच्यावर झालेले बलात्कार याविषयी आम्ही तिन्ही विषय घेऊन आज मोहोळ तहसीलदार यांना एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनात असं म्हटलं, आम्ही आमचं म्हणणं आहे की सदरू हे जे काय वक्तव्य करणारे महंत रामगिरी महाराज तसेच ही डॉक्टर महिलावर जे अत्याचार केले नराधम आणि बदलापूर येथील अल्पवयीन मुलीवर जे काय बलात्कार करणारे नराधम आहे त्यांना त्वरित फाशीची शिक्षा द्यावी आणि महंत रामगिरी महाराज यांच्यावर कठोर आणि त्यांना सहकार्य करणारे सहकार्य जी कोणी करतील त्यांना त्याच्यावर कठोर कारवाई करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी असे म्हणून आज आम्ही या ठिकाणी मुस्लिम मोहोळ शहर तसेच तालुका यांच्या वतीने एक मूक मोर्चा, जाहीर मोर्चा मोठ्या प्रमाणात आम्ही या ठिकाणी काढून तहसीलदार यांना आणि आमच्या जी काही मागण्या आहेत त्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे.
हा जी मूकमोर्चा आहे या मूकमोर्चाला सर्व मुस्लिमांनी पाठिंबा दिलेला आहे. त्या गिरी महाराजाला काम नाही. जसं ज्या वेळेला प्रत्येक वेळेला त्याचं विधान वेगवेगळं असतं, तो कुठल्या पक्षाचा नाही, जातीचा नाही, धर्माचा नाही. गिरी महाराजच चौकशी करावं लागेल की हा मुसलमान आहे का पाकिस्तानी देशद्रोही आहे हे बघावं लागेल. तर याचं माध्यम असं आहे की ह्या महाराजांना सतत भांडणं लावण्याशिवाय दुसरं काम केलं नाही. पण त्याच्याबरोबर ते सांगलीचं ते एक ब्राह्मण आहे, ते ते सुद्धा तेच काम करतंय, त्याच्यावर सुद्धा चौकशी केली पाहिजे. ही भांडणं लावणारी माणसं जे आहेत महाराष्ट्रात त्यांना इथून बाहेर हाकललं पाहिजे. हे जर निषेध आपण आज मोर्चा काढलो, हे काढलो, सगळं केलं, पण ह्यांनी यांची चाल नाही सोडली तर यांना यांची जागा दाखवली पाहिजे. कारण मुस्लिमांच्या भावना भडकवण्याचं जे काम आहे हे सगळं शिकवलं जातंय. आणि त्यात देवेंद्र फडणवीस असतील, मुख्यमंत्री असतील, अन्य तुमचे ते बाकीचे मंत्री असतील, हे काय करतात, आपल्या आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, अजितदादा असतील, उगी भावना भडकवायच्या आणि लोकांना वेठीस धरायचं, हे काम ह्या माणसांनी जोरातपणे चालू केलं आहे. परवा मोर्चा काढला बदलापूरचा, त्या बदलापूरच्या मोर्चात सांगितलं उद्धव साहेबांनी केलं, त्याचा काढला, आज शिर्डीचं केलं. आज शिर्डीला जायचं काय कारण नाही यांचं, तरी ही शिर्डीला गेले, तिथं सांत्वन करायला लागले मुस्लिमांचं. पण मुस्लिम इतका वेळा राहिला नाही, समाजात भाऊ म्हणून नांदायला लागलेले की पुण्या गुन्हे गोविंदांना नांदते ती. महाराष्ट्र सगळ्यांचा आहे, महाराष्ट्र काय एकट्यांचा नाही. तर कुठला गिरी महाराज आणि फेरी महाराज काय काय आपण नाही, तर काहीच काम नाही.
अशा पद्धतीनं गिरी महाराजांनी या पुढच्या वेळी वक्तव्य केलं तर आपण जाऊन त्याला बुरका फाडू आणि त्याला ओपन उघडा करू आणि राज्याच्या पुढं आणून त्याला नागडा पुढा करून तोडू. अशा अवस्थेत आपण त्याची बदनामी करू की तू गिरी महाराज आहे, तुला संन्यासी आहे, लेकरबाळ नाही, समाज नाही, काय नाही. त्यामुळे गिरी महाराजांनी यापुढे बदनामी करू नये, कुठल्या या भावना दुखवू नये. आज मुस्लिमांच्या भडकावल्या, उद्या हिंदूंच्या भडकावशील, हिंदूंच्या आणि मुस्लिमांची भांडण लावशील, हे तुझं काम आहे. तू सुपारी घेतलेली आहे, सुपारी घेऊन बोलतोय, त्यामुळं त्याला निषेध व्यक्त करू आणि आपण सगळ्या पद्धतीनं सर्व धर्म सर्व सामंजस्यपणानं एकत्रित येऊ. याच्या पुढच्या काळात त्यांना त्याची जागा दाखवू. नाही त्याला समजलं एवढ्यावर तर त्याच्या भावनेला काय विचार करायचं कारण नाही. तो काय हिंदू नाही, तो काय कर नाही, तो संन्यासी आहे, भिकारचोट संन्यासी आहे, जुळीवाला. त्याचं काय कारण आहे इथं? इथं त्या मुसलमानांच्या भावना दुखवायचं, ह्याच्या दुखवायच्या, पैगंबराबा बोलल्या इतकं लायबलचा नाही तो. ते म्हण मी हिंदू आहे, हिंदू आहे, हिंदू बिंदू काय नाही. सगळ्या समाजात, सगळ्या आपल्या महाराष्ट्र राज्यात तर अतिशय चांगल्या पद्धतीनं लोक वागतात, एकमेकासंग भाऊभाऊ नात्याने चांगलं वागतात आणि विश्वस्त आहेत. त्यामुळे या गिरी महाराजांचा पहिल्यांदा मी जाहीर निषेध करतो, पुन्हा एकदा जाहीर निषेध करतो.